जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व मल्लिकार्जुन महादेवाला वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज मुक्काम पोस्ट नहावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील प्रसिद्ध शिवमंदिर, पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि शासनाने ज्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे अशा एका मंदिराविषयी आपल्यापुढे बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे. वास्तविक पाहता 2 दिवसापूर्वी माझ्या वाचण्यात एक लेख आला, तो म्हणजे प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण रामचंद्र लळित हे बोरा कॉलेजचे प्राध्यापक आणि यांनी त्या मंदिराचा शोध घेत त्या मंदिराविषयी माहिती प्रसिद्ध केली. अर्थात मुक्काम पोस्ट नहावरे हे माझं जन्मगाव आणि आमच्या कुलदैवत आमचं महादेव म्हणजे महंकाळ महादेव उज्जैन असं आम्ही मानतो. परंतु मल्लिकार्जुन महादेव हे महाराष्ट्रात आल्यानंतर हेही आमच्या कोरेकर पवार घराण्याचं कुलदैवत म्हणून मानलं जातं. वास्तविक पाहता मी मलठण, तालुका शिरूर येथे गेलो होतो, जिथे पवारांचा प्रसिद्ध राजवाडा आहे आणि ज्या सरदार पवारांचं घराणं जिथं उभं राहिलं त्या सुप्या आणि मलठण कवठे वगैरे भागात तिथंसुद्धा प्रसिद्ध असं शिवमंदिर मल्लिकार्जुन मंदिर आहे. आणि त्याही पूर्वी काही वर्षापूर्वी मी माझ्या पत्नीसह श्रीशैलम मल्लिकार्जुन महादेव मंदिर याचंही जाऊन दर्शन घेतलं. तेव्हा आमचं हे श्रद्धास्थान असलेलं मल्लिकार्जुन महादेव मंदिर, आणि मला आठवते की माझे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील हे नहावरे गावचे मुलके पाटील होते आणि रोज सकाळी 3:30-4ला उठून विहिरीवर जाऊन आंघोळ करायचे आणि त्यांची सुरुवातच मल्लिकार्जुन महादेवाच्या दर्शनानं व्हायची. पहाटे पहाटे भाऊंच्या आवाजानं गाव जागं व्हायचं. शंभो पार्वती म्हणून मोठी आरोळी ते ठोकायचे आणि गाव जागं व्हायचं. गावांना कळायचं की पाटील मंदिरामध्ये गेलं. अशा प्रकारचं एक श्रद्धास्थान, भक्तिस्थान केवळ आमच्या घराण्याचंच नाही तर संपूर्ण गावाचं असलेलं मंदिर हे मुक्काम पोस्ट नहावरे या गावाच्या मध्यभागी आहे. वास्तविक आतापर्यंत मी इतिहासाचा शोध घेत असताना मला असं दिसून आलं की जी मंदिरं आहेत ती स्मशानभूमीच्या जवळ की गाव किंवा गावाच्या बाहेर ओढ्याकाठी, नदीकाठी ती महादेवाची मंदिरं असलेली मी पाहिली. परंतु आमच्या गावातील मंदिर हे मध्यभागी आहे आणि मध्यभागी आणि गावाच्या चोही बाजूनी वस्ती आहे. आता वास्तविक गावाच्या मध्यभागी हे मंदिर कसं आलं, तर मी माझ्या पूर्वजांकडून काही गोष्टी ऐकल्या, त्यात असं त्यांचं म्हणणं आलं की पूर्वी गाव मंदिरापर्यंतच होतं. म्हणजे पश्चिमेला मंदिर, गावाच्या पश्चिमेला जे मंदिर आहे, जे आज मध्यभागी आहे, ते पूर्वी गावाच्या पश्चिमेला होतं आणि तिथपासून पुढे पूर्वेकडे ही गावाची वसाहत होती. आणि त्या काळामध्ये गाव फारसं मोठं नव्हतं. म्हणजे हा 300-400 वर्षापूर्वीचा काळ होता. अर्थात हे मंदिर कधी बांधलं तर त्याची वेगवेगळी मते. प्राध्यापक कारंडे सर, दत्ता कारंडे, ज्यांचं नुकतंच निधन झालं 1 तारखेला, त्यांनी याबाबत एक लेख लिहिलेला होता आणि त्यामध्ये असं की वास्तुशास्त्राप्रमाणे हे मंदिर कदाचित 1000 वर्षापूर्वीचं असायचं. अर्थात महाराष्ट्रावरती पूर्वी यादवांचं, देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं आणि त्या काळामध्ये हेमाडपंत नावाचा त्यांचा पंतप्रधान होता. त्यांनी जी मंदिराची जे स्ट्रक्चर किंवा कशी मंदिरं बांधावीत ते शोधून काढली कला, आणि म्हणून त्याला हेमाडपंथी मंदिरं असं म्हणतात. जी आज उंच कळसाची मंदिरं गावोगाव दिसतात ती यादवकालीन मंदिरं म्हणूनच संबोधली जातात. अर्थात नंतरच्या काळातही तशा प्रकारची मंदिरं झाली आणि मग महाराष्ट्रावरती फार पूर्वी हे यादवांचंच राज्य होतं. यादवांचं राज्य अलाउद्दीन खिलजीच्या माऱ्याने नष्ट जरी झालं तरी काही काळ ते मांडलिक म्हणून राज्य करतच होते. आणि अशा प्रकारे मग शिवकाळापूर्वी यादव घराण्याच्या राज्याच्या काळामध्ये कदाचित हे मंदिर बांधलं गेलं असावं. काळ किती असेल हे निश्चित सांगता येत नाही, परंतु प्राध्यापक बाळकृष्ण रामचंद्र लळित सरांनी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर 373 वर्षापूर्वीचं असावं. अर्थात वेगवेगळे मतं जरी असले तर मंदिर आजही मजबूत आहे, उंच आहे आणि मंदिर हेमाडपंथी, त्याच्या हेमाडपंथी असून त्याला भक्कम तटबंदी आहे. मंदिराची जी चौकट आहे ती 7 फूट उंच दगडी बांधकामात म्हणजे दगडीच आहे आणि नक्षीकाम केलेलं आहे. मध्ये गणेशपटी, दोन बाजूला नक्षीकाम केलेले खांब आहेत व दोन्ही बाजूला 1.5 फुटी द्वारपाल आहेत, असं त्यामध्ये मला लिहिलेलं वाचण्यात आलं. अर्थात हे सत्य आहे, कारण गेल्यानंतर ते दिसून येतं. लोक दर्शनाला रोज जातात. अर्थात वास्तविक ह्या मंदिराच्या बांधकामाबद्दल जरी वेगवेगळी मतं असली तरीसुद्धा आज आपण तिथं गेल्यानंतर एक भव्य शांत असं सुंदर वातावरणात असलेलं मंदिर दिसतं. चारी बाजूनी वसाहत आहे, चारी बाजूला चार रस्ते जातात, म्हणजे चारही बाजूला पसरलेलं गाव, त्यांना दर्शनाला यायला त्यांच्या त्यांच्या वाटा मोकळ्या आहेत. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर कोणत्याही बाजूने मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. अर्थात या मंदिराच्या बाजूला जर पाहिलं तर आपण पूर्वेकडे तोंड करून पाहिल्यानंतर डाव्या हाताला म्हणजे उत्तरेकडे ब्राह्मण आळी आहे. त्यात रिजवूड आणि पारखी मंडळींची घरं. पूर्वीच्या काळात अनेक वाडे होते, आज एकच वाडा शिल्लक आहे. बाकीचे मंडळींचं स्थलांतर झालेलं आहे. जगन्नाथ पारखी नावाचे एक पारखी घराण्यातले गृहस्थ आणि बाळू पारखी वगैरे असे 2-3 घरं तिथं त्या काळामध्ये होती. त्यातलं कदाचित एखाद दुसरं घर असू शकतं. आणि रिजवडापैकी आता रिजवूड घराण्याचे वारसदार म्हणून प्रकाश रिजवूड हे प्रकाश काका यांचं वास्तव्य त्यांच्या वाड्यामध्ये आहे. अशा प्रकारचे डाव्या हाताला ती घरं आहेत. शेजारीच गुरवांचं घर आहे. दगडू गुरव, दगडूदादा गुरव म्हणून मागच्या काळामध्ये होऊन गेले, तर त्यांचा मुलगा मधुकर गुरव याचा वाडा त्याच्या मंदिराच्या अगदी शेजारी आहे. त्यामुळे ह्या मंडळींची भरपूर श्रद्धा या मंदिरावरती आणि महादेवावरती होती, आजही आहे. हे मंदिर बांधले असावे ते 373 वर्षापूर्वी असं त्यांचं मत आहे. आणि या मंदिराचा जो जीर्णोद्धार झाला तो 110 वर्षांनी, म्हणजे 110 वर्षांनी जीर्णोद्धार झाला. त्यावेळेला करडे प्रांताचा जोशी कुलकर्णी, अर्थात त्यावेळेला तालुका वगैरे नव्हतं, प्रांत किंवा परगणा असं संबोधलं जायचं. आणि या काळामध्ये जी इतिहास प्रसिद्ध घराणी होती ते धारचं पवार घराणं मलठणच्या बाजूला खाली गेल्यानंतर आपल्याला तांदळीला पालकरांचं घराणं होतं आणि पुढे गेल्यानंतर इंदापूर वगैरे भागामध्ये भोसल्यांची जहागीर होती. अशा प्रकारचे अनेक ऐतिहासिक, करड्याला हंडे देशमुखांचं घराणं, आंबळ्याला जाधवरावचं घराणं, असे अनेक प्रकारची घराणी त्या काळामध्ये राज्य करत होती. म्हणजे आपापल्या गावामध्ये त्यांचं अधिकार चालत होते. अर्थात करडे प्रांताचे जे जोशी कुलकर्णी होते त्यांनी पारखे नावाचे, त्यांनी त्यांच्या पुढाकाराने शके 1660 म्हणजे इसवी सन 1738मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. म्हणजे पुन्हा जे काही थोडीफार दुरुस्ती होती ती 110 वर्षांनी झाली. आणि या अंदाजानुसार जो अंदाज वर्तवला जातो की हे 373 वर्षाचं म्हणजे शिवकाळाच्या आसपासचं मंदिर आहे. अर्थात शिवाजी महाराजांचा जन्म 1630 सालानंतर झाला आणि हे मंदिर त्याच्याही पूर्वी होतं, याचा अर्थ यादव काळातलं ते मंदिर असावं. त्यानंतर मग अनेक यवनी राज्य आली, मग पुढे निजामशाही अहमदनगरची आली, त्यांचा ह्या भागामध्ये राज्य चालू होतं, तरीसुद्धा मंदिराला कोणी धक्का दिलेला नाही.
किंवा मंदिर जसं आहे तसंच त्या काळातलं आजही आपल्याला दिसून येतं. आता तसं पाहिलं तर मंदिराच्या उजव्या बाजूला कोळी आणि रामुशांची घरं आहेत. त्यानंतर पुढच्या बाजूला गेलं तर कोरेकर पाटील म्हणजे पवार पाटलांचा वाडा आहे. त्याच्या डाव्या हाताला म्हणजे समोरासमोर पूर्वी बुवा काका निंबाळकर हे पोलीस पाटील होते, त्यांचा वाडा दिसून येतो. अर्थात बुवा काकांनी ती जागा गंगाधर कोरेकर पाटलांना विकली आणि त्यानंतर त्यांच्या दोन मजली माडी आपल्याला दिसून. त्यापूर्वी त्याच्या पुढे गेल्यानंतर कांडगे पाटलांचा वाडा दिसून येतो. कारण असं सांगितलं जातं किंवा इतिहासाचा शोध घेताना मला असं दिसून आलं की कांडगे पाटील जेव्हा छोटंसं गाव होतं म्हणजे 300-400 वर्षापूर्वी, त्यावेळेला कांडगे पाटील म्हणजे सोळंकी साळुंके वंशातील कांडगे यांचं वास्तव्य तिथं सुरुवातीला झालं. त्याच्या अगोदर दिघे आणि वगैरे मंडळी होती. फारसं त्यावेळेला गावाचं स्वरूप मोठं नव्हतं आणि मग 200-300 वस्तीचं असलेलं हे गाव त्या काळामध्येच ते मंदिर बांधलेलं. आणि मग कांडगे पाटलानंतर कोरेकर पाटील म्हणजे पवार घराण्यातल्या दोन शाखा कोरेकर निंबाळकर हे या नावऱ्यामध्ये 17व्या शतकात आल्या आणि त्या काळामध्ये हे मंदिर होतंच. आणि पुढं मग त्याच प्रमाणे ते जे वाडे उभे राहिले ते कोरेकर आणि निंबाळकर पाटलाचे आणि पुढे गेल्यानंतर कांडगे पाटील, अशा प्रकारचं वस्ती तिथं झालेली दिसून येते. आणि अशाच प्रकारे पुढं मग या गावाची जशी वाढ झाली, आज आपल्याला हे गाव मोठ्या महामार्गावर आलेलं दिसतं. कारण शिरूर करून सातारा चौफुल्याकडे जाणारा मार्ग दुतर्फा भरून वाहत असतो. त्याचप्रमाणे चाकण मार्गे तळेगाव ढमढेरे आणि या मार्गे सरळ न्हावऱ्यावरती म्हणजे न्हावरा एक चौफुलाच निर्माण झालेला आहे, तिथून पुढे वाहतूक बीडकडे जाते. म्हणजे अशा प्रकारच्या महामार्गावर हे गाव आज आहे आणि त्यामुळे या गावाला जसं महत्त्व आहे तसं या मंदिरालाही महत्त्व आहे. इथे अखंड नंदादीप ठेवत राहावा म्हणून त्या काळामध्ये सईबाई पेशवे म्हणजे हा पुढे पेशव्यांचा काळ सुरू झाला. बाळाजी विश्वनाथ पेशव्यांना इकडची जागीर मिळाली आणि त्यानंतर पेशव्यांच्या काळामध्ये जे कारभारी काम करतात रिजवूड घराणं एक आहे. तेव्हा रिजवूड सावकार हे सईबाई पेशवे यांचे वडील श्रीमंत रिजवूड सावकार यांनी 111 एकर जमीन ही मल्लिकार्जुन देवस्थानला दान केली आणि असा उल्लेख त्याचा पेशवेकालीन कागदपत्रात उल्लेख आहे. त्यामुळे या मंदिराच्या देखभालीची व्यवस्था झाली. पुढे हीच जमीन न्हावऱ्यामध्ये घोडगंगा साखर कारखाना उभा राहिला आणि मग त्या साखर कारखान्यासाठी जमीन पाहिजे म्हणून ही न्हावरा ट्रस्टची जागा, जी न्हावरा ट्रस्ट म्हणून त्यांनी जी ट्रस्ट केला होता तर त्या संस्थांची जागा पेशव्यां यांनी दिलेली रिजवूड सावकारांनी ती पुढे वर्ग करण्यात आली आणि ग्रामस्थांनी ती जागा कारखान्यासाठी घोडगंगा साखर कारखाना तिथं उभा आहे. या मंदिराची रचना जर पाहिले तर हे संपूर्ण मंदिर दगडी आहे आणि गाभारा, रंगमंडप आणि सभामंडप असे तीन भाग आहेत. अर्थात याचं एक वैशिष्ट्य आहे की मकर संक्रमणाच्या काळामध्ये जे सूर्यकिरणं येतात ती सरळ पिंडीवर पडतात. अर्थात जुन्या काळामध्ये अशी एक म्हण होती की महादेवाच्या कळसाच्या वरती कोणी घर बांधायचं नाही, त्यामुळे मंदिर मध्यभागी होतं आणि छोटी छोटी घरं, एक मजली घरं, विशेषतः दोन मजले नसायचे. पण दोन मजली घर जेव्हा गंगाधर पाटील कोरेकर आणि पलीकडे चंद्रभान शेठ देसडला यांनी बांधलं त्यावेळेला ती मंदिरं त्यांच्यासुद्धा माड्या, ज्याला आपण म्हणतो दोन मजली घरं, तीसुद्धा त्या कळसाच्या खाली होती. तेव्हा अशा प्रकारचं या मंदिराची रचना आहे की लोकांची अशी श्रद्धा होती की त्या मंदिराची उंची ही आपल्या घराच्यापेक्षा जास्त राहिली पाहिजे. आता लोकांची घरं उंच होऊ लागलेली आहेत, त्यामुळे सूर्यकिरण मंदिरापर्यंत पोहोचण्यास अडचण आहे. श्रावण मास, त्रिपुरी पौर्णिमा आणि महाशिवरात्री आणि गुढीपाडव्याला या काळात मंदिर परिसरात मोठी यात्रा भरते आणि हजारोच्या संख्येने रोज लोक देवदर्शन घेत असतात या काळामध्ये. तेव्हा अशा प्रकारचं गावामध्ये असलेलं हे मंदिर सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि विशेषतः इथं कावड सोहळा आपल्याला विशेषतः पाहायला मिळतो आणि पाडव्याला विशेषतः इथं जत्रा भरते गुढीपाडव्याला. आणि इथली कावड वाळकी रांजणगाव भेट संत महाराज पवार यांचं स्मारक आहे जिथं, त्या ठिकाणी संगमावरती दरवर्षी ही कावड जाते. आमच्या लहानपणी त्या कावडीबरोबर आम्ही पळत जायचो आणि मोठी मोठी जी तरुण मंडळी ती कावड खांद्यावर घेऊन, कारण तिला दोन मोठे पितळी रांजण आहेत आणि भक्कम असं त्याचं ती खांद्यावर घेण्यासाठी लाकूडमध्ये आहे. त्या एवढ्या मोठ्या कावडीला घेऊन लोक धावत पळत 8-10 किलोमीटर त्या नदीवरती जात असतात, संगमावरती जात असतात, पाणी भरून आणतात आणि पाडव्याला मंदिरामध्ये आणून ती कावड रिकामी केली जाते. आता पूर्वी गाव लहान होतं, थोडं थोडं पाणी देवाला घ्यायचं म्हणून लोक जमायचे आणि ते पाणी घेऊन जायचे. संध्याकाळी कावड फिरवण्याचा कार्यक्रम तिथं व्हायचा. मोकळी कावड, अगोदर भरलेली कावड जी ताकदवान पैलवान मंडळी ती उचलण्याचा प्रयत्न करायचा करायची आणि त्यानंतर मोकळी करायची, ते पाणी ओतून द्यायचं आणि संध्याकाळी कावड फिरवायची. अशा प्रकारचं हे सर्वांचं श्रद्धास्थान झालेलं असं हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. अर्थात या गावची कावड महादेवाच्या नावाने ती शिखर शिंगणापूरला सुद्धा जाते आणि तिथं जमणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व कावडीमध्ये ती भाग घेत असते. अशा प्रकारचं हे श्रद्धास्थान सर्वांचं असलेलं गावातील मंदिर. गावामध्ये कुठलेही जातीभेद धर्मभेद नाही. ज्याला वाटेल त्यांनी त्या मंदिरामध्ये प्रवेश करायला कधीही कुणीही आडकाठी घातलेली नाही. अशा प्रकारचं एक सुंदर मंदिर आजही सुस्थितीमध्ये आहे. नंतरच्या काळामध्ये साखर कारखाना झाल्यानंतर कारखान्याच्या वतीने किंवा जिथून जिथून मदत मिळेल ग्रामपंचायतीनं या मंदिराच्या कडेनं ओवऱ्या बांधलेल्या आहेत, मठ बांधलेले आहेत आणि मोठा सप्ताह इथं चालतो. बरेच दिवस हा कार्यक्रम इथं वर्षातून चाललेला असतो, काकड आरती म्हणून चाललेले असते. आणि अशा प्रकारे सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं आणि सुंदर शिल्पकाम नक्षीकाम केलेलं हे मंदिर आहे. त्याचे जर सगळे खांब पाहिले तर त्या खांबावरचे नक्षीकाम शिल्पकाम आहे केलेलं आहे आणि उंच असं आकाशापर्यंत वर पाहावं असा उंच सुंदर कळस आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारचं हेमाडपंथी हे मंदिर मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुके शिरूर, जिल्हा पुणे. जसं गावाचं श्रद्धास्थान आहे तसं आज तालुक्यातील जवळपासच्या गावातील, कारण न्हावरे हे गाव मध्यवर्ती आहे आणि कडेने 10-12 गावं आहेत, दर्शनासाठी लोक येत असतात. अशा प्रकारचं हे मंदिर आमच्या गावाचं वैभव आहे. तेव्हा मल्लिकार्जुन महादेवाला वंदन करून आजच्या दिवशी मला जी काही थोडीफार माहिती मिळाली, मी बालपणापासून त्या मंदिरात दर्शनासाठी जातच असे, पण गेले 60-65 वर्षे माझं वास्तव्य पुण्यात असल्यामुळे तरीसुद्धा गावाला गेल्यानंतर मी सहकुटुंब मंदिराला भेट देतो, दर्शन घेतो आणि शंकर पार्वतीचं दर्शन घेतलं की मनाला एक समाधान मिळतं. त्याही पूर्वी मला असंही वाटतं की पूर्वी फार दुष्काळ पडायचे गावामध्ये, मोठी दुष्काळामुळे लोकांचे हाल व्हायचे आणि मग त्यावेळेला लोकांची एक श्रद्धा जागी व्हायची की मंदिराचा गाभारा आपण भरला पाहिजे. जर दूध उत्पन्न असेल तर मंदिराचा गाभारा गावकरी दुधानं भरायचे आणि नसेल तर पाण्याने भरायचे आणि महादेवाला प्रार्थना करायची की देवा पाऊस पडू दे, कारण आमचं जीवन सगळं पावसावर अवलंबून आहे. अशा प्रकारची श्रद्धा त्या काळापासून आणि आज तर ती वाढीला लागलेली आहे. आज भाग सुजलाम सुफलाम झालेला आहे, महामार्गाशी गाव जोडलेलं आहे आणि मंदिरालाही तितकंच महत्त्व आहे आणि गावकऱ्यांची श्रद्धा त्याच्यावरती तेवढीच आहे. तेव्हा अशा प्रकारच्या या आमच्या श्रद्धास्थानाला वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.